तुम्हाला तुमच्या वाहनावरचा दंड माफ करायचा आहे? मग नॅशनल लोक अदालतीला भेट देऊन तुम्ही दंड माफ करून घेऊ शकता किंवा कमी करून घेऊ शकता. पण त्यासाठी करायचं काय? बरेचदा असं होतं की आपण कोणतेही नियम न मोडता आपल्याला दंड आकारला जातो किंवा दंडाची रक्कम जास्त प्रमाणात असते, जेवढी असणं अपेक्षित आहे त्याहून जास्त असते. अशा वेळी आपण दंड भरत नाही, पण तसंही करून चालणार नसतं. मग अशा वेळी लोक अदालत या विशेष न्यायालयात आपण दाद मागू शकतो. हे न्यायालय छोट्या छोट्या बाबी आणि वाद सोडवण्यासाठी स्थापन केलं गेलंय. यामध्ये वाहतूक चालनाच्या प्रकरणाचाही समावेश असतो. यात दंड माफ होत नाही, पण दंड कमी केला जातो किंवा न्यायालयात कराराच्या आधारावर केस बंद केली जाते. प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या दिवशी नॅशनल लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. तुम्हाला लोक अदालतीची तारीख तुमच्या मोबाईलवर येते. या दिवशी तुमचा दंड कमी केला जाऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीने वाहतूक नियमांचं किरकोळ उल्लंघन केलं असेल, जसं की जसं की सीटबेल्ट न लावणं, हेल्मेट न घालणं, लाल दिवा ओलांडणं, अशा प्रकारची चलान लोक अदालतीमध्ये निकाली काढली जाऊ शकतात. किंवा जर चलान फक्त सामान्य रहदारीचे नियम मोडण्यासंदर्भातले असतील आणि त्यात कोणताही गंभीर गुन्हा किंवा अपघात नसेल तर चलान निकाली काढण्याची शक्यता असते. लोक अदालतीच्या दिवशी व्यक्तीने यासाठी उपस्थित राहणं आवश्यक असतं. तिथे वाहतूक पोलीस आणि न्यायिक अधिकारी सगळेच असतात. ते तडजोडीच्या आधारे प्रकरण मिटवतात. ज्या लोकांकडे वाहतूक चलनाची थकबाकी आहे त्यांना लोक अदालतीकडून समन्स किंवा नोटीस पाठवली जाते. यामध्ये तारीख आणि वेळ नमूद केली जाते. व्यक्तीला नियोजित तारखेला लोक अदालतीमध्ये हजर राहावं लागतं. तिथे न्याय आणि वाहतूक अधिकाऱ्यांसमोर केसची सुनावणी केली जाते. लोक अदालतीमध्ये न्यायाधीश आणि अधिकारी प्रकरण समजून घेतात आणि तडजोडीच्या आधारे चलनाच्या दंडाचा निर्णय घेतात. दंडामध्ये काही शिथिलता दिली जाते. यामुळे व्यक्तीला कमी रक्कम दंड भरावा लागतो. करारानंतर निश्चित दंड न्यायालयातच जमा केला जातो आणि चलान प्रकरण बंद केलं जातं. लोक अदालतीमध्ये वाहतूक चलन माफ करण्यासाठी किंवा सेटलमेंटसाठी काही महत्त्वाची कागदपत्र जवळ असणं महत्त्वाचं आहे. आता ही कागदपत्र कुठली? पहिलं, वाहतूक चलनाची मूळ किंवा छापील प्रत. त्यात चलान क्रमांक, तारीख आणि दंडाची रक्कम असते, त्यासाठी ते महत्त्वाचं असतं. दुसरं, वाहनाचं नोंदणी प्रमाणपत्र. तिसरं, वैध ड्रायव्हिंग लायसन्स. चौथं, आधार कार्ड. पाचवं, पॅन कार्ड. त्यानंतर पासपोर्ट किंवा इतर कोणताही वैध ओळख पुरावा.
जर तुमच्या विरुद्ध कोणतंही चलान आधीच असेल किंवा प्रलंबित असेल तर त्याची माहिती देखील तुमच्याकडे ठेवा. त्यामुळे न्यायमूर्तींना संपूर्ण माहिती मिळणं आणि चलन निकाली काढण्यास मदत होईल. लोक अदालतीमध्ये येण्यासाठी समन्स किंवा नोटीस सोबत घ्या, जे तुम्हाला न्यायालयाकडून प्राप्त झालंय, आणि वाहन विम्याची कागदपत्र सुद्धा यावेळी बरोबर ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.